नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जव्हार नगर परिषद जव्हार कार्यालयातील श्री अतुल अनंत पिंपळे यांच्या सेवापूर्ती सोहळा संपन्न. जव्हार येथील जव्हार नगर परिषद जव्हार कार्यालयातील लिपिक कर विभाग या पदावर कार्य करणारे श्री अतुल अनंत पिंपळे हे दिनांक 31 मार्च 2025 रोजी त्यांच्या 38 वर्ष सेवा देऊन सेवानिवृत्त झाले. कार्यालयाच्या वतीने त्यांच्या सेवापूर्ती सोहळा व 1 एप्रिल वाढदिवस असे दोन्ही कार्यक्रम संध्याकाळी 4 वाजता साजरा करण्यात आला. यावेळी श्री प्रकाश चुंबळे व सौ कांचन माला चुंबळे, माजी नगराध्यक्ष, हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मुख्याधिकारी सौ मानिनी कांबळे मॅडम यांनी त्यांच्या भाषणात पिंपळे यांच्या गौरव करून भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. सूत्रसंचालन श्रीमान शेवाळे साहेब यांनी केले. यावेळी सर्व कर्मचारी वृंद, नातेवाईक व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कर्मचाऱ्यांच्या वतीने पिंपळे यांच्या वाढदिवस केक कापून व भेटवस्तू देऊन साजरा करण्यात आला. श्री अतुल पिंपळे हे नगर परिषदेमध्ये आरोग्य प्रमुख असताना स्वच्छता अभियानांना अंतर्गत तीन पुरस्कार मिळाले होते. निवडणुकीचे काम असो किंवा शहरात दवंडी आपल्या आवाजाद्वारे देण्याचे काम असो, ते नेहमी पुढे असायचे. त्यांच्या कामाची शैली वाखाणण्याजोगी असून त्यांची कमतरता आम्हाला नक्की भासेल, असे गौरव उद्गार त्यांचे परमप्रिय मित्र व सहकारी श्रीमान अनिल नागपुरे यांनी व्यक्त केली. IndiaNews28 तर्फे श्याम राऊत पत्रकार यांनी पुष्पगुच्छ व शाल देऊन भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. शेवटी स्नेहभोजनांनी कार्यक्रमाची सांगता करून सर्व कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी निरोप दिला. वार्ताहर IndiaNews28 साठी श्याम राऊत, विक्रमगड विधानसभाची रिपोर्ट.
श्री अतुल अनंत पिंपळे हे सेवानिवृत्त होत आहेत, त्याबद्दल त्यांचा गौरव उद्गार श्री प्रकाश चुंबळे हे बोलतील. काय म्हणाल साहेब?
आज जव्हार नगर परिषदेचे कर्मचारी श्री अतुल अनंत पिंपळे हे जवळजवळ एकूण आपल्या 38 वर्षाच्या नोकरीच्या कालखंडापर्यंत आज 31 मार्च 2025 रोजी सेवानिवृत्त झाले आणि त्यांनी एकूण जो त्यांचा नोकरीतला जो कार्यकाळ आहे, निव्वळ ती आपली नोकरी न समजता ते आपलं गावाप्रती कृतज्ञता व्यक्त करायची, त्यांनी त्यांच्या कर्तव्यावरती ते ठाम राहून त्यांनी ही नोकरी अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडली. त्यांचा टॅक्स विभाग असेल, स्वच्छता विभाग असेल किंवा अन्य गावातली कुठलीही कामं असतील, ती नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांनी 38 वर्ष सेवा अखंड केलेली आहे. समस्त ग्रामस्थ आणि आज जो इथे नगरपालिकेने हा कार्यक्रम घडवून आणला कर्मचाऱ्यांनी आणि मुख्याधिकाऱ्यांनी, आणि आपण इथे गर्दी बघितली की त्यांच्याप्रती, त्यांच्यावरती प्रेम करणारी सर्व मंडळी, कर्मचाऱ्यांनी, लोकप्रतिनिधी आणि गावातली जनता या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांना ग्रामस्थांच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांचं आयुष्य आणि आरोग्य चांगले यापुढे जावो आणि गावाची सेवा पुन्हा एकदा त्यांनी आता सेवानिवृत्त करो, अशी मी त्यांच्याकडे मी विनंती करतो. धन्यवाद.
तसेच आपल्या इथे माजी नगराध्यक्ष चुंबळे मॅडम या सुद्धा आलेल्या आहेत. आपण त्यांनाही विचारूया. काय सांगाल मॅडम तुम्ही?
अतुलजींना आज त्यांच्या कार्यकाळामधून सेवानिवृत्त होत आहेत, माझ्या त्यांना खूप शुभेच्छा आहेत.
तसेच त्यांची मुलगी पूर्वा हे आपल्या बाबांबद्दल दोन शब्द बोलेल. बोला.
नगरपालिकेमध्ये त्यांनी खूप सेवा केलेली आहे. आता पुढची जबाबदारी माझी आहे, तर मी त्यांना एकदम व्यवस्थित सांभाळेन. त्यांना कसली कधी अडचण येऊन देणार नाही. या आधी जसे ते आनंदी राहायचे तसंच यापुढे ठेवेन. आणि काय जरी सेवानिवृत्त झाले तरी नगरपालिकेशी त्यांचा संपर्क कधी तुटू देणार नाही. कुठलीही अडी अडचणी आली, काही झालं तरी नगरपालिकेमध्ये मी स्वतः त्यांना पाठवणार. कुठलीही मदत असू दे, नगरपालिकेने त्यांना बोलवलं, मी स्वतः त्यांना पाठवणार आवर्जून.
तसेच आता स्वतः अतुल आपलं मनोगत व्यक्त करतील. काय सांगाल तुम्ही साहेब?
जव्हार नगरपालिकेमध्ये 38 वर्ष सेवा केल्यानंतर जव्हारकरांनी जे मला प्रेम दिलं, प्रत्येक वेळेस कोरोना असो किंवा कुठल्याही याच्यात ज्या माझ्या कटू किंवा कोणाच्या मनं दुखवली असतील तर त्यांना मी माफी मागतो. आणि यापुढे मी जव्हार नगरपालिकेतून जरी मी रिटायर्ड झालो, तो कागदावरच रिटायर्ड झालेलो आहे, तर त्यांची जी काय असेल सेवा मी करायला तयार आहे. आणि जव्हारकरांच्या ज्या घराघरामध्ये माझा आवाज गेलेला आहे ती दवंडी मी पुन्हा करणार आहे. ही मी ग्वाही देऊन मी माझं बाईट संपवतो, ही विनंती.
आपण त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देऊया. एक मिनिट, बोला.
आजचा जो त्यांचा वर्णीय सोहळा बघून वाटतं की त्यांचं कर्तृत्व त्याचा जरूर.
कॅमेरामन जावेद मेमनसह श्याम राऊत, जव्हार.